अ, नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतात म- भारतामध्ये दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे माळेगावची यात्रा. कंधार लोहा तालुक्यामध्ये माळेगाव हे खंडोबाची यात्रा, खूप मोठं खंडोबाचं देवस्थान आहे आणि ह्या ठिकाणी यात्रेमध्ये सर्व हौशे गौशे नवशे सगळ्या लोकांची यात्रा आणि ह्या यात्रेमध्ये सगळं काही उज्ज्वल भविष्य लागलेलं आहे. तर या ठिकाणी आज अ, कृषी प्रदर्शन आहे, उद्या पशु प्रदर्शन आहे. ही भा- महाराष्ट्रामधली सर्वात मोठी मानलेली यात्रा असते. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त आहे. अ, प्रत्येक ठिकाणी प- पोलीस प्रशासनाने या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावून यात्रेचं भव्य भव्य आणि या ठिकाणी आमदार अ, कंधार लोह्याचे आमदार असतील, मंत्री असतील, त्यांनी सर्वांनी यात्रेकडे आणि प्रशासनाचे जिल्हा परिषद आणि लोहा पंचायत समिती यांचं पण खरंच खूप आभार आहे. यांनी खूप चांगल्या पद्धतीने यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आपण बघू शकता ह्या ठिकाणी सर्व गोष्टी घोडे आलेले आहेत. आताच आमदार साहेबांनी सांगितलं, उंदरापासून ते हुंटापर्यंत पूर्ण या ठिकाणी पशु पशु पर- प्रदर्शन आहे उद्या ह्या ठिकाणी सर्व. आणि या ठिकाणी बरेचसे काही लोकांच्या सोयरीकी जात होतात, या ठिकाणी बरेचसे लोकांचे लग्न लागतात. माळेगाव यात्रा म्हणजे महाराष्ट्रात खरंच खूप मोठी यात्रा आहे. आपण बघू शकता आज अम, पहिला दिवस यात्रेचा आहे. आज या ठिकाणी पालखीचं दर्शन झालं, पालखी पण या ठिकाणी पूर्णपणे हे झालेली आहे. या बाबासाहेब जाधव मंत्री असतील, आपला आमदार वड्यास यांच्या हस्ते भूमिपूजन, त्या पालखीचं पूजन करून पालखी पण मंदिरात देवाच्या ठिकाणी गेलेली आहे. तर आपण ही माळेगावची यात्रा बघू शकता. Republic Maharashtra News, Nanded जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.
आणि एक मोठी परंपरा या मालेगाव यात्रेला.
माळेगाव यात्रा ही दक्षिण भारतातील सगळ्यात मोठी यात्रा मानली जाते आणि बेल भंडारा उधळत आणि जय मल्हार या घोषामध्ये सगळ्यांचं आराध्य दैवत खंडोबा यांची पाच दिवसाची ही यात्रा मोठ्या प्रमाणात होते. माळेगाव खंडोबा यात्रेच्या निमित्ताने मी सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते आणि ह्या यात्रेमध्ये जवळपास सात ते आठ लाख लोक आवर्जून येत असतात. आणि मी आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा विनंती करणार आहे की मॉलच्या संस्कृतीमध्ये किंवा कुठेतरी डिजिटल ह्याच्यामध्ये जात असताना एका यात्रेचं स्वरूप पारंपरिक पद्धतीचं बघण्यासाठी म्हणून निश्चित माळेगाव यात्रेला आपण आलं पाहिजे. आणि खंडोबा देवस्थान या ठिकाणी आहे आणि आज शासकीय पूजा आणि देवस्वारी ही आजच्या निमित्ताने होणार आहे. आणि माळेगाव यात्रा ही खंडोबा यात्रेच्या बरोबरच, खंडोबा दर्शनाच्या बरोबरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घोडे असतील, उंट असतील, यांचा कुत्रे असतील, यांचा खूप मोठा बाजार या निमित्ताने होतो. पारंपरिक असणारी घोंगडी याचं सुद्धा या ठिकाणी उत्पन्न आणि या ठिकाणी विक्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. वेगवेगळे ब्लँकेट्स असतील, खेळ असतील.
तरी पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, कृषी प्रदर्शन असतील, आपली महाराष्ट्राची लोककला लावणी सादरीकरण असेल आणि शंकरपाट सुद्धा या निमित्ताने माळेगावमध्ये होणार आहे. त्यामुळे संपूर्ण परिपूर्ण असं ही माळेगाव यात्रा आहे आणि मी भाविक भक्तांना या निमित्ताने आवाहन करणार आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण स्वतः आपल्या मुलांना घेऊन सुद्धा या यात्रेला नक्की आवर्जून यावं. खंडोबा देवस्थान हे भाविक भक्तांना पावणारं देवस्थान आहे. आपण बघितलं असेल की कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल आणि अनेक राज्यांमधून सुद्धा म्हणजे जे जे भक्त खंडोबाचे आहेत ते या निमित्ताने येत असतात. खंडोबाच्या चरणी मी हीच प्रार्थना करणार आहे की शेतकऱ्यांवरती जे संकट आलेलं आहे ते संकट त्यांनी दूर करावं, मतदारसंघातील जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सुखसमृद्धी द्यावी ही खंडोबाच्या चरणी मी प्रार्थना करते. माळेगाव यात्रा ही भरवण्यामध्ये खंडोबा देवाचे जसे भक्त या ठिकाणी आवर्जून येत असतात आणि त्यामुळे एक वैभव प्राप्त झालेलं आहे आणि याला राजाश्रय देण्याचं काम माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या काळापासून त्या ठिकाणी झाले. आणि विलासरावजी देशमुख साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला चिखलीकर साहेब हे या ठिकाणी आमदार होते आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून माळेगावमध्ये जवळपास त्यावेळेला पाच कोटीचा निधी आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी कामं झालेली आहेत. आणि त्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला सात साडेसात कोटीची कामं अशी चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळे निश्चितच माळेगावमध्ये ह्या यात्रेला एक चांगल्या पद्धतीने एक स्वच्छता असेल किंवा यात्री निवास करून देणं असेल किंवा आलेल्या सर्व भाविक भक्तांची सुख सुविधा त्यांना मिळाव्यात यासाठी चिखलीकर साहेब प्रयत्नशील आहेत आणि त्यांच्या माध्यमामधून ह्याला एक महाराष्ट्रामध्ये एक चांगली ओळख माळेगावला मिळते असं मला या ठिकाणी
दोन मंत्री येणार आहेत, ते म्हणजे विशेष पॅकेज देणार आहेत का माळेगाव यात्रेत?
वाटतं. चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सरकारकडे पाच कोटी रुपयाच्या विशेष पॅकेजची त्या ठिकाणी मान्यता मागितलेली आहे आणि निश्चितच ते मंजूर होईल हा विश्वास.
फडणवीस नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत, अ, ते यात्रेमध्ये येणार आहेत.
साहेबांचा नियोजित दौरा आहे आणि मला वाटते मुखेड नगरपालिकेच्या अनुषंगाने साहेब या ठिकाणी प्रचाराला येत आहेत. त्यांचा नियोजित दौरा असल्यामुळे या ठिकाणी ते येणार नाहीत, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून आरोग्यमंत्री माननीय मेघना दिदी बोर्डीकर या आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि बाळासाहेबजी पाटील हे मंत्री सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
येणाऱ्या एकवीस तारखेला निवडणुकीचा निकाल आहे पूर्ण महाराष्ट्रात. पक्षांचं त्यांची मोजमाप कशी असणार?
जनतेसाठी जे माननीय मोदीजींनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि महायुती सरकारने केलेलं आहे आणि निश्चितच ज्या सुखसुविधा आणि ज्या पद्धतीचं विकासाचं एक टार्गेट ठेवून या ठिकाणी विकासाची जी कामं झालेली आहेत, त्या निमित्ताने मला फक्त इतकं सांगता येईल की महाविका महायुतीच्या सरकार या निमित्ताने येणार आहे.
कोकाटे यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे राज्यमंत्री. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नावाची चर्चा आहे मंत्रिपदात.
पक्षश्रेष्ठी त्याबद्दल निर्णय घेतील. मी बोलणं त्याबद्दल मला योग्य वाटत नाही. पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील त्याचं स्वागतच असणार आहे.